तेआत्र the France ही फ्रान्समधली एक मान्यवर नाट्यसंस्था. ओडियन या भव्य इमारतीमध्ये तिचा संसार थाटलेला आहे. ह्या संस्थेचे प्रमुख आहेत जाँ लुई बारो आणि त्यांची पत्नी मादलेन रनो. तर हे दाम्पत्य फ्रान्समधलं अग्रणी नाट्यकर्मी असं दाम्पत्य म्हणता येईल. किंबहुना जाँ लुई बारो म्हणजे फ्रान्सचा लॉरेन्स ऑलिव्हिएच म्हणतात. तर ह्या दोघांनीही नाट्यसंस्था जोरदारपणे चालवली आहे आणि तिला प्रचंड मान आहे. आणि ही मुळी इमारतच इतकी आलिशान आहे की पाहिल्यावर डोळे अगदी निवतात. तिथे नक्षीकाम आहे खूप सुंदर आणि लाल मखमली खुर्च्या आहेत, पायातळी गालीचा आहे गुबगुबीत असा, भिंतीवर नक्षीकाम आहे, वेगवेगळे जुने जुने पुतळे आहेत, काय काय म्हणून सांगावं. आणि तिथे ओडियनमध्ये नाट्यप्रयोगाला यायचं म्हणजे लोक अगदी लग्न समारंभाला जावं अशा थाटामाटात येतात, अगदी नटून थटून असे ते येतात. तर आणि इथे जी नाटकं होतात ती प्रचंड निर्मिती मूल्य असलेली भव्य दिव्य अशीच नाटकं होतात, जुनी बहुतेक पारंपरिक अशी नाटकं होतात. आणि तिथे नाटक पाहायचं म्हणजे एक भयंकरच मानाचं काहीतरी असं समजलं जातं.
ह्याच इमारतीत एक छोटेखानी वर्ग नुमा एक हॉल आहे, तो आहे पतितोदियों. पती म्हणजे छोटा, पतितोदियों म्हणजे छोटा ओडियन. म्हणजे हा एकीकडे हे भव्य लग्न <laughs> समारंभाला जावं असं एक नाट्यगृह, तर दुसरीकडे आपलं हे अगदी वर्ग, साधासुद्धा वर्ग, आणि त्याच्यात एक 50 एक खुर्च्या, त्यासुद्धा लाकडी मांडलेल्या, स्टेज, पण स्टेजवर काहीही सेट नाही, रंगसज्जा अजिबात नाही. तर तिथे हे सिलान्स हे नाटक होणार होतं, ते मी बघायला गेले. दारात पास दाखवला, त्या मुलींनी दारावरच्या हसून सांगितलं जा आत कुठेही बसा म्हणून, त्याप्रमाणे कुठेही बसले. आणि ते नाटक म्हणजे काय गमतीचं होतं, अगदी प्रायोगिक होतं बरं का. त्याच्यामध्ये 6 खुर्च्या मांडलेल्या आणि 6 पात्र बसलेली खुर्चीवर, आणि एक त्यांचा म्होरक्या असतो उभा मायक्रोफोन घेऊन, आणि तो ह्या 6 मंडळींना बोलकं करायचा प्रयत्न करतो, अट्टापिटा करतो, नाना तऱ्हेचे प्रश्न विचारतो, त्यांना हसवायचा प्रयत्न करतो, त्यांना धक्का द्यायचा प्रयत्न करतो. पण हे 6 मख्ख अजिबात नाही तर तोंडातून हू नाही का चू नाही असे हे बसलेले. तुम्ही म्हणाले यात नाट्य काय आहे? अहो भरपूर नाट्य होतं. कारण तुम्हाला सांगते की जे संवादात येणार नाही एवढं त्या मुक्या लोकांनी आपल्या चेहऱ्यावर बोलून दाखवलं. फारच मजा आली, खूप मजा आली ते नाटक पाहायला. अर्थात मला अगदी सगळं 100% काही कळलं नाही, पण जेवढं 80% कळलं त्यांनी खूप मजा आली. ह्या नाटकाला माझी फ्रेंच शिकायला अलियान्समधली मैत्रीण रिबेका, जी ज्यू होती सांगितलं, ती आली होती आपल्या नवऱ्याबरोबर. आणि नाटक झाल्यावर मग आम्ही ले आल म्हणून जी मंडई आहे पॅरिसची जुनी मंडई, त्या मंडईला आम्ही गेलो. तर ले आल म्हणजे पॅरिसचं एक खास वैशिष्ट्य मंडई ही. कुठून कुठून फ्रान्सच्या दुरून कोपऱ्यामधनं तट्ट भरलेले ट्रक्स येतात, सामानाने लादलेले. आणि ते सामान काय म्हणाल तर चीजेस, मुरंबे, जॅम्स, सॉसेजेस, त्यानंतर फळं, भाज्या वगैरे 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 असे हे लादलेले ट्रक येतात. आणि सॅक्रेकर कॅथीड्रलच्या जवळ एक मोठं पटांगण आहे, चौक आहे, त्या चौकामध्ये आपला माल ओततात. आणि सबंध तुम्ही जर नजर फिरवलीत तर रंगीबेरंगी भाजीपाल्यानी आणि इतर वस्तूंनी भरलेला असा अप्रतिम परिसर दिसतो. काय देखावा आहे तो, फारच सुंदर. दुर्दैवाने ह्या कॅथीड्रलच्या जवळच्या चौकामधनं आता ही मंडई उठली आहे आणि पार अगदी ऑर्लीच्या पलीकडे जाऊन पोचली आहे. दुर्दैव. कॉमेडी फ्रान्सेस ही सगळ्यात जुनी फ्रान्समधली नाट्यसंस्था. ती 1680 साली 14व्या लुईच्या सांगण्यावरून निर्माण झाली, केवळ राजघराण्यातल्या मंडळींच्या मनोरंजनासाठी.
कॉमेडी फ्रान्सेस, इथे फक्त विनोदी नाटकं जास्त करून केली जात आणि मोलियरची 4-5 नाटकं मी या कॉमेडी फ्रान्सेसच्या मोठ्या इमारतीत पाहिली तिथे. आणि ती नाटकं मॉलियरची पाहिल्यावर मला लक्षात आलं की आपल्या आचार्य अत्र्यांच्या नाटकामध्ये मॉलियरचं प्रतिबिंब खूप दिसून येतं. आणि एवढंच नाही तर त्याच्याही मागे जाऊन मला एक नाटक आठवलं, हरिनारायण आपट्यांनी भाषांतर केलेलं मोलियरचंच नाटक ल मलाद इमॅजिनेअर म्हणून, म्हणजे मारून मुटकून वैद्यबुवा. TNP ही आणखी एक सरकारी नाट्यसंस्था आणि ही 1820 साली स्थापन झाली आणि ती मात्र केवळ जनतेसाठी मनोरंजन व्हावं म्हणून ही नाट्यसंस्था अस्तित्वात आली. आणि इथे मी एक अतिशय अविस्मरणीय नाटक पाहिलं, त्याचं नाव लाग्रेस्यॉ म्हणजे अग्रेशन, आक्रमण. अतिशय अप्रतिम आणि प्रभावी पद्धतीने साध्या आम माणसाच्या जीवनावर सध्या कसं आक्रमण चहूबाजूनी होत असतं हे त्याच्यात दर्शवलं आहे अतिशय प्रभावीपणाने. म्हणजे मग ती महागाई असो, लोकसंख्या वाढ असो, हिंसाचार असो, बलात्कार असो, भ्रष्टाचार असो, कसा तो माणूस अगदी पिडून पिचून गेला आहे ह्याचं इतकं अप्रतिम वर्णन ह्या नाटकामध्ये केलं. आणि दृश्यावर दृश्य उलगडत जातात भराभर, एक दृश्य संपता न संपता तो दुसरं दृश्य सुसाट्याने उलगडतं रंगमंचावर आणि सगळ्या नटांचा जो काही एक मेळावा काम करतो मिळून एकजुटीने, ते खरोखर लाजवाब आहे, पाहण्यासारखं आहे. आणि अर्थातच जोडीला संगीत, प्रकाश योजना, सेट सुंदर सुंदर सारखे बदलणारे, अशी काही रेलचेल होती की काय सांगू. फार परिणामकारक होतं ते नाटक, अतिशय प्रभावी. आणि ते संपल्यावर सुद्धा मी अशी स्तब्ध होऊन बसूनच राहिले, खुर्चीतून उठेच ना. मग कोणीतरी येऊन म्हटलं, मदमझेल नाटक संपलंय. मिळालेल्या संधीचा फायदा घेऊन मी प्रचंड नाटकं पाहिली. Le Nac, Banquet, Ondine, the Bald Prima Donna, Kitchen, Mad Women of Chaillot, Caligula, Maids, Banquet, Les Mouches, किती नावं घ्यावीत. ह्या सगळ्या नाटकांच्या बरोबरच एक फार मजेदार प्रकार मी आवर्जून पाहत होते आणि तो म्हणजे रिव्ह्यू. रिव्ह गोशमध्ये सेन नदीच्या काठाकाठानी जे रस्ते आहेत फुटलेले छोटे छोटे रस्ते, त्या रस्त्यामधून छोट्या छोट्या हॉल्समधनं रिव्ह्यू नावाचा प्रकार बहरतो. हा रिव्ह्यू काय म्हणाल तर हा अगदी अस्खलित नाट्य नाही म्हणता येणार त्याला, पण वेगवेगळे प्रवेश एकत्र बांधलेले, एक साधारण गोफामध्ये एका सूत्रामध्ये कुठल्या तरी एक विषयामध्ये त्या विषयाच्या भोवती प्रसंग गुंफायचे आणि मग नाच, गाणी, नकला, कसरत काय काय म्हणाल ते त्याच्या आधाराने ते फुलवत फुलवत पसरवत जायचं. हा अतिशय विनोदी प्रकार असतो आणि तो हसत खेळत उड्या मारत असा तो उलगडतो. म्हणजे वारा प्यायलेला वासरू कसं बागडतं ना, तसा हा प्रकार चक्क बागडतो. फार सुंदर आणि मनोहर असा हा रिव्ह्यू मला अतिशय भावला आणि कुठेतरी मला आपल्या तमाशाची आठवण आली की तसाच तो मुक्त प्रकार, तसाच तो अभिजात विनोद, भाबडा, अतिशय सोपा सुंदर असा, हृदयाला भिडेल असा आणि तशीच ती साधी बागडी माणसं. हा रिव्ह्यू मी पाहिला आणि किंबहुना जड जड नाटकं शेक्सपियर आणि इब्सन आणि लॉर्का आणखी जने वगैरे पाहून कंटाळले, थोडंसं जडावल्यासारखं झालं की मग मी रिव्ह्यूकडे माझे पाय वळत असत आणि मी मनसोक्त हसून घेत असे. आणि मी असं ठरवलं की परत भारतात गेल्यावर आपण एखाद दुसरा रिव्ह्यू घ्यायचा आणि तो सादर करायचा नाट्यद्वयीद्वारा. ह्या नाटकांना जेव्हा मी जायला निघायची ना, तेव्हा कधीकधी वाटेत हे रोड रोमिओ बऱ्यापैकी त्रास द्यायचे. त्रास म्हणजे काय, विचारायचे की कॉफी प्यायला चालणार का, पण हसून नाही म्हटलं की बिचारे से दोमाज, म्हणजे अरे रे दुर्दैव असं म्हणून चालू लागायचे. तेव्हा कुणाला काय रे तुला आया बहिणी नाहीत का अशी विचारायची पाळी आली नाही. नाटकं पाहता पाहता मार्च उलटून गेला, पण वसंत ऋतूचा अद्याप पत्ता नव्हता. फ्रेंच कोकिळा अजून गप्पच होत्या. तर सूर्यदेवाचं कधी दर्शन झालं की अक्षरशः माहेरचं माणूस भेटावं असा आनंद होई. आणि गंमत अशी की अरे वा, आज सूर्य उगवलाय ह्या वाक्यानी भाषणाची संभाषणाची सुरुवात होऊ शकते, ह्याचं मला कायम नवल वाटायचं फ्रान्समध्ये. माझा मुक्त प्रवेश पासाच्या आधाराने मी एक अप्रतिम नाटक पाहिलं, ओ ले बोजूर. हे सॅम्युअल बेकेटचं हॅपी डेजचं फ्रेंच भाषांतर, दिग्दर्शक जाँ लुई बारो आणि त्यातली कलाकार मादलेन रनो. ह्या नाटकामध्ये फक्त एकच पात्र मादलेन रनोचं स्टेजवर वावरतं. आता वावरतं म्हणणं जरा चूक आहे, कारण हे पात्र म्हणजे ही नायिका अगदी खांद्यापर्यंत मातीच्या ढिगामध्ये गाडलेली असते, म्हणजे फक्त तिचं डोकं आपल्याला दिसतं. आणि एवढ्याच सामग्रीवर हे नाटक ती बाई पेलते आणि काय अफलातून काम करते, म्हणजे काय तिच्या स्वरांची किमया असेल कल्पनाच करता येत नाही. इतकी अप्रतिम तिने पेश केली ही भूमिका की नाटक संपल्यानंतर लोकांनी 5 मिनटं स्टँडिंग ओव्हेशन दिलं, उभं राहून टाळ्यांचा कडकडाट. आणि जाँ लुई बारोच्या दिग्दर्शनाची तारीफ अशी करायची की कुठेही सारखं जाणवत राहिलं नाही की अरे वा काय दिग्दर्शन आहे, अरे वा काय टच आहे. ते अतिशय संथपणे आणि सुंदर असं त्या नायिकेच्या खांद्यावर नाटक पेललं गेलं आणि खरोखरच एक अतिशय अप्रतिम असा नाट्यानुभव मिळाला. नाटक पाहिल्यानंतर तडक मी आमच्या सांत्रमध्ये गेले आणि माझी फाईल बघणाऱ्या बाईला भेटले. तिला मी म्हटलं, तुम्ही आधी म्हणाला होतात की माझ्या मनाला येईल त्या नाट्य संचाचे मला तालीम बघता येईल म्हणून. ती म्हणाली, हो ना, म्हटलं होतं. मग मी म्हटलं, मला जां लुई बारोच्या तेआत्र द फ्रान्सच्या तालमीना जायला खूप आवडेल, तर तुम्ही व्यवस्था कराल का? ती म्हणाली, पाहते, चौकशी करून जरूर कळवते. मग तिसऱ्या दिवसापासून मी ओदेओमध्ये हजेरी लावू लागले. दूर एका कोपऱ्यात बघून तालीम पाहू लागले. त्यांची तालीम मुळी पहिल्या दिवसापासून चक्क स्टेजवर व्हायची. हे म्हणजे माझ्यासारख्या पुण्याहून आलेल्या बाईला अतिशय अप्रूप होतं याचं, कारण आमच्या तालमी आठवल्या, दयनीय तालमी एकापेक्षा एक, कोणाच्या तरी माझघरात केलेल्या, हे हळू हळू बोला रे, माई झोपल्यात, किंवा एखाद्या वर्गात हे तालीम झाल्यावर बाकं व्यवस्थित लावून ठेवायची जशीच्या तशी, किंवा चक्क एखाद्या ग्राउंडमध्ये खेळाच्या बॉल प्लीज अशा तालमी केलेल्या. काय सांगू, तेव्हा पहिल्या दिवसापासून ही अशी तालीम पाहायला मिळणं म्हणजे अहोभाग्य, कारण आम्हाला जेमतेम रंगीत तालमीला मग स्टेज मिळत असे. असो, तर त्या तालमी पाहून मी हरखून गेले. प्रत्येक वेळ, प्रत्येक सेकंद, प्रत्येक त्यातला नट, प्रत्येक इसम अगदी आपल्याला केवढीही संधी मिळाली ह्या जाणीवेखाली काम करत होता आणि प्रत्येकजण एखाद्या जीवाच्या आकांताने ते आपापली भूमिका, आपापलं काम करत होता. आणि ज्या लुई बारो सांगेल तो शब्द त्याचा झेलणं एवढंच आपलं काम आहे हे सगळं जाणवत होतं. आणि असं वाटलं की ह्या लोकांचा नाट्यकला हा छंद किंवा व्यवसाय नाही, तर हा त्यांचा धर्म आहे. तालीम झाली एक, आणि त्या तालमीत सगळं काही होतं. मला वाटतं अजून नाटकाला प्रयोगाला एक महिनाभर तरी अवकाश होता, पण तरीसुद्धा संगीत, त्यानंतर प्रकाश योजना, ध्वनी परिणाम सगळं काही जिथल्या तिथे होतं. आणि कोणीतरी म्हटलंसुद्धा पाहायला बसलेल्यांपैकी की वा वा, हा अगदी अप्रतिम प्रयोग झाला, कसली म्हणजे कसली कमतरता नव्हती. बारो जवळ होते, ते म्हणाले कमतरता होती प्रेक्षकांची, प्रेक्षक नसला तर नाटक म्हणजे केवळ डोलारा, प्रेक्षक असला तरच ते नाटक होतं. युरोपमध्ये किंवा अमेरिकेतसुद्धा जिथे नाटक रुजतं ना तिथेच ते बहरतं, फळतं, फुलतं.
आपल्याकडे आज इथे तर उद्या तिथे असा लमाणांचा तांडा फिरत असतो. आज गडकरी, उद्या दीनानाथ, परवा शिवाजी, तर तेरवा नाशिक, मग कोल्हापूर, सोलापूर अशी मंडळी फिरत राहतात. आणि त्या प्रॉपर्टीच्या पेट्या, त्या सामानाच्या कपडे पट आणि पोशाख आणि सगळं काही त्या पेटाऱ्यामध्ये भरून त्या ट्रकवर लादून तो ट्रक फिरत असतो. आणि अशा परिस्थितीत त्या सगळ्या सरंजामाची वाट नाही लागली तरच नवल. त्यामुळे 10व्या प्रयोगाला आपली नाटकं खरंच दयनीय दिसू लागतात. याचं खूप वाईट वाटतं, पण काय करणार, तशात आपण काम करतो, तशात आपण नाटकं करतो, तशात आपण नाटकावर प्रेमही करतो. माझं फ्रेंच आता बऱ्यापैकी सुधारलं असल्यामुळे आपल्या भारतीय दूतावासामध्ये काही पार्टी असली की मला आवर्जून आमंत्रण असायचं तिथे फ्रेंच लोकांशी गप्पा मारायला वगैरे. तर मी जात असे आणि तिथे माझी ओळख झाली नरवण्यांशी. विंग कमांडर नरवणे हे आपले एअर अटॅशे होते एम्बसीमध्ये आणि त्यांची बायको सुधा पुण्याची आणि तिचे वडील म्हणजे प्रोफेसर पारसनीस हे आप्पांच्या चांगल्याच ओळखीचे होते, फर्ग्युसन कॉलेजमधले दोघं. आणि त्याशिवाय सुधा लेखिका होती स्वतः आणि नभोवाणीवर, आकाशवाणीवर ती निवेदिका होती, मराठी बातम्या सांगत असे. तेव्हा इतके सगळे आमचे सूर जुळले आणि मग सूत जमायला काहीच वेळ लागला नाही. आमची खूप छान दोस्ती झाली सुधाची आणि माझी. आणि किंबहुना नरवण्याचं घर हे माझं पॅरिसमधलं दुसरं हक्काचं घर झालं, जिथे जाऊन मी कधीही भात पिठलं खाऊ शकत असे. आणि या उलट सुधाही मोठ्या आपुलकीने, तिची 3 मुलं होती फार गोंडस अशी, तर ती कुठे तिची ब्रिजची पार्टी वगैरे असली किंवा इतर काही पार्टी असली, मैत्रिणींबरोबर जायचं असलं की ती मला मोठ्या आग्रहाने आणि हक्काने मुलांकडे बघायला सांगायची आणि मग मी नरवणे मुलांचं बेबी सिटिंग करत असे. इथे माझ्या शेजारी जो छोटा मुलगा उभा आहे मनोज, तो पुढे भारताचा लष्कर प्रमुख झाला आणि आता निवृत्तही झाला आहे. आपले माजी लष्कर प्रमुख मनोज मुकुंद नरवणे आणि इथे पिता विंग कमांडर मुकुंद नरवणे यांच्यासह. फ्रेंच सरकार आमचं खूप कौतुक करत असे. नेहमी आम्हाला ऐतिहासिक स्थळं किंवा काही विशेष शिल्पाच्या दृष्टीने सुंदर असलेली स्थळं असं दाखवायला आवर्जून आम्हाला नेत असे. एकदा आम्ही व्हर्सायला जायला निघालो, व्हर्सायचा राजवाडा बघायला, आणि बस भरून आम्ही सगळे विद्यार्थी होतो आणि आमची गाईड होती एलिझाबेथ ग्रँडस्टॅ म्हणून एक हुशार चुणचुणीत मुलगी. ती इंग्रजी आणि फ्रेंच अशा दोन्ही भाषांमध्ये आम्हाला समजावून सांगत होती. बस निघाल्या निघाल्याच तिची सुरू झाली सरबत्ती. आणि गंमत म्हणजे ती इंग्लिश बोलताना असं व्यवस्थित बोलायची आणि फ्रेंच बोलताना मात्र खूप हातवारे करून तोंड बिंड जसे फ्रेंच लोक करतात, एकदम तिचा नूरच पालटायचा. इतकी गंमत वाटायची बघायला. तर एलिझाबेथनी फार सुंदर आम्हाला सहल घडवली ही व्हर्सायच्या राजवाड्याची. ही <coughs> नेपोलियनच्या नंतर एम्पररने राहायची म्हणून अशी सोय केलेली होती, पण नेपोलियन कधीच तिथे राहिला नाही. त्याची बायको मारी लुईज मात्र तिथे अगदी आनंदाने राहत असे. आणि तो काय राजवाडा म्हणजे किती त्याचं वर्णन करावं, काय पाहून काय नको असं होऊन गेलं होतं तिथे. इतक्या सुंदर सुंदर शोभिवंत गोष्टी आणि प्रत्येक खोलीत काय काय खच्चून भरलेलं आणि ते पाहता पाहता वेळ कसा गेला काही कळलं नाही. भिंतीवर नेपोलियनची असंख्य चित्र होती, म्हणजे फोटोग्राफ्स. आणि काही काही फोटो मात्र आम्हाला सगळ्यांना गंमत वाटली की उभे कापलेले होते, म्हणजे फक्त नेपोलियनच फोटोमध्ये, शेजारचा माणूस बहुतेक गुल झालेला. तर म्हटलं हे विचित्रच आहे, असं कुठे पाहिलं नाही असं फोटो अर्धा कापलेला उभा. तर नंतर एलिझाबेथनी हे गौडबंगाल काय आहे ते कळवलं, सांगितलं आम्हाला उकलून की म्हणे नेपोलियन तसा ठेंगणा होता, त्याला त्याच्यापेक्षा उंच माणूस कोणी शेजारी उभा राहिला की ते आवडत नसे. मग असा कोणी बाहेर देशचा जनरल किंवा प्राईम मिनिस्टर किंवा प्रेसिडेंट कुणीही आला आणि तो त्याच्यापेक्षा जर उंच असेल तर तो सरळ कात्री घेऊन <laughs> कापून त्याला वेस्ट पेपर बास्केटच्या हवाली करत असे आणि मग स्वतःचा फक्त फोटो लावत असे. तर अशी ही आमची व्हर्सायची ट्रिप झाली. मग आता ईस्टरची सुट्टी जवळ आली आणि आधी ठरलं होतं की पप्पा मला भेटायला पॅरिसला येणार होता, पण नंतर त्याचं पत्र आलं की सगळे म्हणताय तिथे जेराल्ड, आंद्रे, बाबुचका, मरीना, जॅकलिन की तू ये म्हणजे सगळेच भेटतील, मी आलो तर फक्त मलाच तू भेटशील. तर मलासुद्धा ही कल्पना खूपच आवडली, कारण मला परत जायचंच होतं दिवोनला आणि जिनिव्हाला. तर मी आनंदाने तयार झाले. तेव्हा काय होती गंमत, पॅरिसमध्ये विद्यार्थी प्रवास संघटना म्हणून काहीतरी अशी एक संघटना होती की विद्यार्थी जे इकडे तिकडे सहलीला जात किंवा कुठे सफरीला जात त्यांना मदत व्हावी म्हणून एक छोटी संस्था केली होती आणि त्या संस्थेचं पत्रक दर आठवड्याला निघत असे. आणि त्या पत्रकात अशी माहिती असायची, अमुक दिवशी पॅरिसहून लंडनला किंवा पॅरिसहून ब्रसेल्सला किंवा पॅरिसहून जर्मनीला जायला एक मोटार जाते आणि त्या मालकाची अशी अशी अट आहे की कोणी पेट्रोलमध्ये भागीदारी करावी, कोणी किंवा कोणी वाटेतला जेवण खाण्याचा खर्च करावा, तर ते फुकट त्या विद्यार्थ्याला घेऊन जायला तयार आहेत. अशा वेगवेगळ्या जाहिराती येत असत. तर त्याप्रमाणे एलिझाबेथला पण जिनिव्हाला जायचं होतं. तिने एक जाहिरात पाहिली आणि म्हणाली, अगं एक आपल्याला छान माणूस भेटला आहे की ज्याच्या गाडीत 2 जागा होत्या आणि तो आमच्या वेळेलाच जिनिव्हाला जाणार होता. त्याची अट अशी होती की बरोबर जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी अधूनमधून गाडी चालवावी, त्याला थोडा हातभार लावावा. तर एलिझाबेथ अतिशय आनंदाने तयार झाली, कारण ती गाडी उत्तमच चालवायची. आणि आम्ही दोघी निघालो आणि त्या माणसाने वाटेत दिवोनला मला अगदी घरपोच दारात सोडलं आणि पप्पाच्या हवाली केलं. ते दिवॉनला 3-4 दिवसच होते आता, पण ते पपानी अतिशय उत्तम वेळापत्रक बनवून जिनिव्हा आणि दिवॉन असं दोन्ही ठिकाणी आणि पाची नातलगांमध्ये विभागून अशी माझी वेळ ठरवली ती. आणि आम्ही ते 4 दिवस खूप मी मजेत घालवले. या खेपेला मी बाबुचका, रने आणि जॅकलीन या तिघींबरोबर फ्रेंचमधून मस्त गप्पा मारू शकले. आणि सगळ्यांनी, विशेषतः मरीनानी अगदी उत्तम मला शेरा दिला की फ्रेंच बऱ्यापैकी सुधारलं आहे म्हणून. तर पप्पानी माझं आता परतीचं तिकीट काढलं आगगाडीचं, कारण आता कोणी मोटर मालक नव्हता आम्हाला नेणारा. तर माझा खरं म्हणाल तर व्हिसा केव्हाच संपला होता, फ्रान्सचा पण आणि स्वित्झर्लंडचा पण, कारण सारखेच आम्ही जात येत असू पप्पाच्या मोटरमधनं. अर्थात ते वाटेतले टोल नाकावाले कधीच आम्हाला अडवत नसत, कारण सगळ्यांना आता पप्पाची इंडियन मुलगी माहिती झाली होती, त्यामुळे उलट ते आम्हाला हात हलवून टाटा बाय बाय वगैरे करत असत. पण आता जराशी पंचायत आली. पप्पाला म्हटलं की तू चल मग माझ्याबरोबर गाडीपर्यंत, डब्यापर्यंत. तो म्हणाला नाही नाही, तू एकटीच जा, मी आलो तो मामला बिघडेल, जा जा तू, आले, कुराज म्हणजे करेज, हिम्मत धर. मग मी गेले आणि जिनिव्हाचं हे मोठं आलिशान स्टेशन सुंदरपैकी आणि युरोपमधलं एक अतिशय महत्त्वाचं ते स्टेशन, रेल्वे स्टेशन. आणि प्लॅटफॉर्मवरच 2 टोलनाके, एक स्वित्झर्लंडचा आणि एक फ्रान्सचा. तर आधी स्वित्झर्लंडच्या टोलनाक्यावर गेले. त्यांनी माझा पास, उंच रुबाबदार 6 फूट 6.5 फूट उंच माणूस उभा होता, अतिशय हँडसम असा. त्यांनी माझा पासपोर्ट उघडला, पाहिला. तो मला म्हणाला, मॅडम तुम्हाला जिनिव्हात येता येणार नाही स्वित्झर्लंडमध्ये, तुमचा विजा संपला आहे. म्हटलं अहो पण मी आले आहे त्याचं काय? तो म्हणाला नाही नाही, कशा आलात तुम्ही, हे चूक आहे, तुम्हाला तुरुंगात टाकतील. म्हटलं तुरुंगात कसं टाकतील, विजा नसला तरी टाकतील. तो म्हणाला नाही नाही, पण तुम्ही आलातच कसा? मी म्हटलं मी आले अशासाठी की जाण्यासाठी, मला जायला म्हणून मी आले. तुम्ही असं करा ना की मी आलेच नाही असं समजा ना, कारण आता मी लगेच जाणार, असं कसं समजायचं, तुम्ही चक्क जिनिव्हामध्ये आला आहात आणि तुम्ही स्वित्झर्लंडमध्ये आहात, असं कसं समजायचं? म्हटलं अहो अहो तुम्ही मला येऊ देत नाही जर स्वित्झर्लंडमध्ये तर जाऊ तरी दे ना. मग तो म्हणाला बरं ठीक आहे तर तुम्ही जा. आणि म्हटलं नकोही नसती ब्याद, म्हणून मग शेवटी त्यांनी ठप्पा मारला माझ्या पासपोर्टवर आणि मला फ्रेंच टोलनाक्यावर पाठवलं. फ्रेंच टोलनाक्यावर आणखी एक 6 फूट गडी उभा. तो म्हणाला मॅडम पासपोर्ट आणा. पासपोर्ट आला. ओ लाला म्हणाला तुमचं तर पासपोर्ट संपला, व्हिसा संपला आहे फ्रान्सचा, तुम्हाला नाही येता येणार. म्हटलं नाही नाही, पण मी येण्याचा प्रश्नच नाही, कारण मी गेलेच नाही म्हटलं फ्रान्स सोडून. गेला नाहीत म्हणजे? अहो हे स्वित्झर्लंड आहे, गेला कसं नाही तुम्ही, स्वित्झर्लंडमध्ये आहात इथे. ते कबूल आहे म्हटलं, पण मी गाडी पकडायला आली आहे दिव्होनहून. तुमच्या दिव्होनला आहे का स्टेशन सांगा बरं मला. मग तिथे कशी मी पॅरिसची गाडी पकडणार, म्हणून मी इथे आले गाडी पकडायला आले आणि आता जाणार लगेच, जाऊ दिलं तुम्ही तर. तो हसला, फ्रेंचच होता, हसला आणि त्यांनी माझ्याकडे बघत बघत ठप्पा मारला, जा म्हणाला. आणि मग मी पप्पाला हात केला आणि पप्पानी अंगठा दाखवला आणि मग माझी गाडी पॅरिसकडे धावू लागली.